नमस्ते, माझं नाव समृद्धी गवते आणि आपण ऋषिकेश सी फूड मध्ये आहात. आणि आपलं हे डायनिंग आहे जिथे मी आत्ता आहे आणि आपलं पार्सल सुद्धा आहे जिथून आपण सगळं पार्सल देतो. आणि आता मी हा पॉपलेट करतीये. आणि आपलं ऍक्च्युली या बिझनेस स्टार्ट करून खरं तर आता 16 वर्ष झाली. आपण आता या मागच्या 31 डिसेंबरला 16 वर्ष पूर्ण करून आलोय. आणि मी खरं तर या बिझनेसमध्ये आता 2 ते 3 वर्ष झाले आली आहे, पण हे किचन मी सांभाळते आता मागच्या 3 वर्षांपासनं.
हा पॉपलेट आहे, आपण कट करून ठेवलाय आणि त्याला चिरा मारून ठेवलाय. क्वालिटी बघून घ्या. आता ते मॅरिनेट करून दाखवतील तुम्हाला. हे आपलं रेग्युलर मॅरिनेशन आहे.
हा मसाला तुमचा घरगुती मसाला?
घरगुती मसाला, रेग्युलर मॅरिनेशन म्हणजे आलं लसणाची पेस्ट आणि घरगुती मसाला थोडाफार.
आणि हे साधारण किती वेळ मॅरिनेशन असतं? किती तास तुम्ही ठेवून देता?
मॅरिनेशन कमीत कमी 2 तास तरी ठेवायला पाहिजे, मग त्या थोडं त्याचं हे फ्लेवर उतरतो. आपलं वन डे असतं इथं, म्हणजे फक्त म्हणजे जे आता तुम्हाला दिसतंय ते फक्त आजच्या दिवसापुरती पूर्वीचेच पॉपलेट आहेत, अजून आहेत खाली.
आता या पॉपलेटवर थोडं मीठ घालू आपण, आपला घरचा मसाला आणि लाल तिखट.
हा मसाला तुम्ही वरतून का टाकता, म्हणजे कारण काय त्याच्यावर?
कारण आपण मॅरिनेशन फक्त हळद मिठाचंच करतो, बाकी हे करत नाही. भरपूर लोक असतात जे घरगुती मसाल्यामध्येच मॅरिनेट करतात, पण जो फ्लेवर असतो तो हा वरनं टाकल्यावर जास्त येतो. हे आमचं हे आहे, त्यामुळे आम्ही ह्या स्टाईलनी जास्त बनवतो.
म्हणजे हा तुमचा एक युनिकनेस म्हणताय.
हो, हा आपला, आणि बहुतेक तरी आपणच फक्त या स्टाईलमध्ये करतोय आजपर्यंत.
आणि हे कोणत्या पद्धतीचे मसाले आहेत? म्हणजे कोकणी मालवणी टाईपचं येतं?
मालवणी, आपलं अस्सल मालवणी आहे. आपल्याकडे प्रत्येक गोष्ट मालवणचीच आहे, त्यामुळे त्याच स्टाईलमध्ये येतो.
ही आहे बोंबील थाळी. यात एक 4 ते 5 पीस येतात बोंबीलचे.
थोडं मीठ लाव. आणि ही आहे प्रॉन्स थाळी, यात आता प्रॉन्स टाकतोय. हो. तर ही सुकट चटणी आहे. यात सोलकडी एक वाटी येते. यात अजून एक वाटी येईल करीची. ही प्रॉन्सची करी आपल्याकडची, जी आपण नारळाच्या दुधात बनवतो. आणि यात गरम चपाती किंवा गरम भाकरी, एकदम मऊसूत भाकरी. ही झाली आपली बोंबीलची थाळी. आता ही दुसरी थाळी, ही आहे प्रॉन्सची थाळी. यात प्रॉन्सचे 7 पीस आहेत फ्रायमध्ये. यात सेम परत प्रॉन्सची करी. एक एक्स्ट्रा आयटम आहे जे प्रॉन्सचा मसाला. यात 2 पीस येते प्रॉन्सचे येईल. आणि यात परत चपाती किंवा तांदळाच्या भाकऱ्या, चपाती पण चपाती, एका थाळीला 2 भाकऱ्या किंवा 2 चपाती.